नमस्कार, आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील हनुमान मंदिरात तुकाराम बाबा खेडलेकर व काशीनाथ महाराज खराटे यांच्या कृपाआशीर्वादाने हरिभक्त परायण रघुनाथ महाराज खेडलेकर यांच्या प्रेरणेने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. हा सप्ताह दिनांक 6/8/25 रोजी सुरू करण्यात आला. या सप्ताह सोहळ्यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रथम 4 ते 6 काकडा भजन, सकाळी 7 ते 11 श्री ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ व सायंकाळी 7 ते 9 हरिकीर्तन व त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम अशी रूपरेषा अखंड हरिनाम सप्ताहात करण्यात आली होती. व बुधवार दिनांक 13/8/25 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत वारकरी रत्न गुरुवर्य हरिभक्त परायण श्री ज्ञानेश्वर माऊली शिंदे, ज्ञानसाधना आश्रम, रोई, तालुका निफाड यांचे जाहीर हरिकीर्तन झाले व दहीहंडी फोडून भोजनाचा कार्यक्रम झाला. प्रथम गावातून ग्रंथपारायण व गोदावरी नदी पाण्याचे मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत समस्त ग्रामस्थ, महिला मंडळ व भजनी मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता ही फक्त एका कार्यक्रमाची समाप्ती नसून ती आपल्या गावच्या भक्तिभाव, ऐक्य आणि प्रेमाचे जिवंत साक्ष आहे. 7 दिवसात हरिनामाचा गजर, कीर्तनातील ज्ञान अमृत आणि पंक्तीतील प्रेम या सर्वांनी आपल्या हृदयात भक्तीचा दिवा पेटवला. या पवित्र कार्यासाठी ज्येष्ठ मंडळींच्या आशीर्वाद, तरुण वर्गाची निस्वार्थ सेवा, मातृशक्तीचे प्रेमळ हात आणि लहानग्यांचा निरागस उत्साह या साऱ्यांनी हा सोहळा अविस्मरणीय केला. या सप्ताहादरम्यान 6 तारखेची कीर्तन सेवा हरिभक्त परायण बाबूराव महाराज चासनळी, 7 तारखेची कीर्तन सेवा रामायणाचार्य हरिभक्त नंदकिशोर महाराज खरात नेवासा, 8 तारखेची कीर्तन सेवा समाज प्रबोधनकार संग्राम बापू महाराज भंडारे आळंदी, 9 तारखेची कीर्तन सेवा शिवशाहीर शरद महाराज ढवळे संगमनेर, 10 तारखेची कीर्तन सेवा रघुनाथ महाराज खेडलेकर, 11 तारखेची कीर्तन सेवा शिवाजी महाराज वटंबे आळंदी, 12 तारखेची कीर्तन सेवा भागवताचार्य दत्ता महाराज झाडे परभणी, 13 तारखेची कीर्तन सेवा ज्ञानेश्वर माऊली शिंदे रुई यांचे जाहीर हरिकीर्तन होऊन महाप्रसाद व भोजनाचा कार्यक्रम होऊन या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाची सांगता झाली. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.